भावूक झाल्यात कुठेतरी. यालाच म्हणतात अ, नाद कसा करावा तो असा आनंदाचा अश्रू पण आले डोळ्यामध्ये. का तर बघा, आज एक दोन वर्षानंतर जर आपला नंदी गुलाल घेतं. गेले दोन वर्ष बैलाला गुलाल नव्हता, दोन का दीड वर्ष. पण त्यावेळी एक अ, सांगितलं होता की दोन हजार सव्वीसमध्ये आम्ही शंभर टक्के गुलाल घेऊ आणि शंभर टक्के उसरण्याच्या मैदानामध्ये आज सरपंचचा गुलाल झालेला आहे.
दोन वर्ष
तर त्याच्या कारणानं आपण ही मुलाखत घेतोय. इकडे या साईडला तुम्ही बघू शकता, अ, आपण खिडकाळीच्या मैदानामध्ये दाखवला होता अ, मलंगर एक्सप्रेस यांचा बादलवाल्यांचा सरपंच. गेले दोन वर्ष बैलाला गुलाल नव्हता, दोन का दीड वर्ष. पण त्यावेळी एक अ, सांगितलं होता की दोन हजार सव्वीसमध्ये आम्ही शंभर टक्के गुलाल घेऊ आणि शंभर टक्के उसरण्याच्या मैदानामध्ये आज सरपंचचा गुलाल झालेला आहे.
दोन वर्ष
तर त्याच्या कारणानं आपण ही मुलाखत घेतोय. काय म्हणणार भाऊ? बघा, तुम्ही एक एक, एक शब्द घातला होता की नक्कीच आम्ही दोन हजार सव्वीसमध्ये सरपंचला मात्र गुलाल घेऊन देऊ.
नाही, आता तुम्हाला एक सांगायचं आला, त्याला गुलाल आमची चुकी झाली. मी आणतो त्याला याच्या आधीच आतमधून हाकलायला पाहिजे होता. आज मी आतमधून हाकलला, बैल पालाला का तेव्हा मला माहीत पडला का बैलाचा स्पीड होता जुना, तो परत आलेला आहे का. तोच कारण कारण मी तेव्हा माझ्याकडे पब्लिकचा बैल नसल्या कारणामुळे मी त्याला पब्लिकला दाखलत राहिलो. ती माझी सगळ्यात मोठी चूक झाली.
बरोबर आहे, बरोबर.
बैलाची काही चुकी नव्हती त्याच्यात.
आणि कुठेतरी बघा, एक ते म्हणतात ना, विश्वास ठेवावा कुठल्याही गोष्टीवर, आणि त्या विश्वासाला आपली बैलं कशी साध्य उतरतात ती त्यांनी दाखवून दिली आज.
नाही, त्याचा विश्वास होता. आणि आमचा खरा मेन सांगतो मला मलंग बाबावर पूर्ण विश्वास आहे. कोण सांगेल असा करतात असा करतात, काही नाही. मला सांगितलं तुझा बैल ना बोला याच्याकडे जा त्याच्याकडे बघा, डॉक्टर कर, हे कर, काहीच नाही. मी सगळा करून बघितला पण काहीच नाही. पण त्यांनी आज आतमधनं घातल्याबरोबर गुलाल मिळून दिला. पहिलीच शरद आतमधनं घातला ना आतमधनं गुलाल मिळून दिला.
बरोबर. आता झालेली इथं अड्ड्यामध्ये शर्यत आहे, तिच्याविषयी सांगा, कसं काय शर्यत झाली?
आज शर्यत जर आमचा माझा मित्र मामाचा मुलगा आहे, त्याचाच बैल होता. आम्हाला बैल ॲक्च्युअली देत नव्हता कोण, तो त्याच्याकडून मागितला बैल, त्याने पण दिला, झाला आमचा पायरा. आणि यांचे कोणी अंबरनाथवाले होते, फणशी वाडवाले सुनील खरे, त्यांचा शंकर आणि राघव ही गाडी होती.
बरोबर. आणि याच्या गल्यामध्ये कोण पळाला बोलतं?
सुंदर आडिवलीचा
आडिवलीचा सुंदर आणि शंकर अ, अ, सरपंच सरपंच गाडी पळाली.
सरपंच.
अ, कसा आनंद काय वाटला आज किती इतक्या दिवसानंतर गुलाल?
आज मी खाली गेल्यानंतर मला आता आमचा बाल्यादा भेटला, लांबकेसवाला भेटला, बोलतोय आज लवकरच गुलाल झाला. मी बोललो माझ्या सगळ्या गाड्या पडल्या चालतील, आज जमलेल्या गाड्या पडल्या चालतील, पण आज याला गुलाल भेटले म्हणून त्याला पूर्ण माकवलेला आहे. सगळ्यांना आनंद झालेला, सगळी रोकतच आली. पहिला गुलाल बैलांनी भेटून दिला. आणि म्हणजे असं नाही का पळून न कमी पळून नाही, चांगला पळून त्यांनी गुलाल घेऊन दिला.
बरोबर
आणि अपोजिटची जोडी आमच्या बादलला हरवलेली ती जोडी होती. आम्ही बोलो हरू तर मोठ्या गाडीशी हरायची म्हणून त्याला अकलला आज.
बरोबर. आता किती, पुन्हा एकदा सांगा मला, किती दिवसानंतर हा गुलाल आहे, म्हणजे किती महिन्यानंतरच बोलला तरी चालेल.
माग दोन वर्ष कंप्लीट पकडा. मागच्या वर्षी सीझनचा स्टार्टला पहिला गुलाल पडला, तिथनं त्याला गुलालच नाही. डायरेक्ट दोन वर्षानंतर आज बैल आम्ही फेरच काढत होतो. आधी दोन शर्यती मग हाकलल्या आमच्या गुरुमध्येच, तेव्हा पण पब्लिकला टाकला, तेव्हा पण जरा असा मागे सरायचा हे करायचा पब्लिकला. दोन शर्ती गेल्या. नंतर विचार केला, बोललो पहिले फेरेच काढू, बैल खा घाटावरती पाठवला होता, पूर्ण खाली आलेला. आता परत तो रुटीनला आले. एक मग बोललो तयार झाल्याशिवाय बैल काढायचाच नाही बाहेर. फेरेच चालू होते, चांगल्या चांगल्या बैलात फेरे काढले. फेऱ्याला आम्हाला चांगली बैलं भेटतात, सगळी नावाजलेली बैलं, शर्यतीला बैल देत नव्हते. त्याच्यामुळं आज मा मामाचा मुलाला रिक्वेस्ट केली, बाबा आपली गाडी पळू ना, गुलाल झाला चांगला.
बरोबर आहे. आता काय मागणं मागाल देवाकडे त्याच्यासाठी, म्हणजे सीझन कशी जावा?
आता तो नॉनस्टॉप पळणार ही एवढी ग्वाही देतो. आणि आता कधीतरी जर झाला विचार तर घरच्या गाड्या पण पळत जातील सरपंचात.
बरोबर. कारण कुठेतरी मला वाटतं दावणीचा हिरो तुमचे सरपंचच आहे.
पहिला माझा जीव आहे त्याच्यावर, खरा सांगतो. त्यांनी चांगला म्हणजे दिला त्याने हे करून
बरोबर आहे. आता जी गाडी पलवली त्या ड्रायव्हरविषयी माहिती दे ना. बघा दादा भावूक झाल्यात कुठेतरी, यालाच म्हणतात नाद कसा करावा तो असा आनंदाचा अश्रू पण आले डोळ्यामध्ये. का तर बघा आज एक दोन वर्षानंतर जर आपला नंदी गुलाल घेतं तर कुठेतरी एक अभिमानाची गोष्ट आहे. चला भाऊ आता झाल्यात थोडे तुम्ही भाऊ, कुठेतरी आनंदाचीच गोष्ट आहे. काय बोलाल आता त्याच्यासाठी?
ना, आता त्याला पळवणार आहे शंभर टक्के.
बरोबर आहे. आपण मित्रांनो आता थोडक्यातच मुलाखत घेऊ, कुठेतरी दादा भावूक झाल्यात बोलण्याच्या याच्यामध्ये नाही, पण पुढच्या वाटचालीसाठी आपण सरपंचला त्यांच्या दावणीला काही बैला असतील त्यांना सर्वांना शुभेच्छा देऊ. बरोबर.
तो सर्वांना मारतो.
तिकडे आपण त्या साईडला बघितलं सरपंच आहे, सरपंचाची मुलाखत होताना दादा भावूक झाले आणि त्यांच्या दावणीला असलेला गुरु, गुरुची पण आपण मुलाखत घेऊया, त्याचा पण गुलाल झालेला आहे.
हे इकडे ना जरा काही चुकलं लगेच बोल.
काय बोलाल आजच्या गुलालाविषयी गुरुच्या?
गुरु तर गुरु पहिल्यापासून मस्त की पाला तो जिथून आता या केल्या तिथनं सुरुवात मस्त एकी केले काकांच्या नावासाठी पाला तो खास ह्यो.
बरोबर आहे. आता तुमच्या दावणीचा असलेला सरपंच कुठेतरी दादा भावूक झाले, बघा एक आनंदाचा क्षण आहे आज तुमच्यासाठी, दोन वर्षानंतर बैल गुलाल मिळवतोय, काय बोलाल?
कारण का त्यांना आता दोन वर्ष तो पवंडी तर मी स्वतःच काढतोय पूर्ण स्व पवंडी वगैरे फेरे चालूच असतात त्याचे. तर फेऱ्याला तो पूर्ण पलायचा, याला शर्तीनं पुरा डायरेक्ट शिंग लावायचा. तर आता नंतर आता विचार केला का त्याला आतमध्ये टाकू, आतमध्ये टाकून टाकला तर असा पलायला जसं काही गाडी पूर्ण वडतच आणली एकट्याने पूर्ण एवढी.
बरोबर. मग आता गुरुची गाडी झालेली ती सांगा ना मैदानामध्ये कशी काय झाली ती,
गुरु बॅनरवर जमलेली तर चौसा चौसा सांगून दोन्ही बैल सांगून चौसा.
कोणासोबत गाडी जमली ती? दोन्ही बैल सांगून होतं.
हां
बरोबर. आणि कोणासोबत गाडी झाली?
तर झाली यांची ओल्यावाल्यांचा पुष्पा होता आणि दुसरा
पुष्पा होता ओलेवाला. टेम काय बरं सर.
राहू दे घ्या, कुठला तरी बैल होता.
हां हां गुरुसोबत ते नेवाली यांच्या या पलाला काय नाव
आणि गुरुसोबत कोण बोलाल?
बजरंग.
बजरंगचा गुरु पलाला.
बजरंग आणि गुरु पलाला. ही गाडी कोणी पलवली?
ही गाडी
श्याम ड्रायव्हर काकडवाल.
काकरवाजी श्याम ड्रायव्हर.
हां
आता मला वाटतं कुठेतरी बादल नंतर क- आता दावण मला वाटतं गुलालामध्येच राहणार.
हां हां
कुठेतरी बादल पण गुलाल घेतं, पण कुठेतरी आणला की आज राहिला बादल, बादलचा गुलाल पडला, पण दोन गुलाला घेऊन चालत घरी, काय बोलाल?
हां आनंद तर खूपच आहे. आज काकांचं नाव जरा आमचा आजरामर ठरतोय कुठे. काकांच्या नावासाठी आम्ही एवढी धडपड करतो, सगळी यंग मुलं आहेत, काकांच्या नावासाठी पूर्ण आम्ही हे करतोय पूर्ण.
बरोबर. नियोजन वगैरे आता आपण त्या दिवशी बघितला, अं, इथं विगरच्या मैदानामध्ये पलवला, त्याच्यानंतर बोनिवलीला पण काही गाड्या झाल्या वाटतं तुमच्या.
बोन याच्यावर पलवला.
बरोबर आहे. म्हणजे प्रत्येक मैदानामध्ये नाव टिकवण्यासाठी तुम्ही सज्ज असतात, कारण दावण पण मोठी आहे तुमची.
पूर्ण पूर्ण दा हां
आज तीन बैला तीनपैकी एक घेऊन गेले तरी मैदानात पोहोचलं.
पोहोचतो.
बरोबर आहे. कसं काय उसटण्याच्या मैदानाविषयी काय बोलाल?
उसडणं मैदान आपला घरचा मैदान, गुलाल तर आपला होतोच. मेहनत पण तेवढी आहे मुलांची, सगळा एस के ग्रुप पूर्ण टीम आहे, पूर्ण पूर्ण मेहनत घेतात पूर्ण याच्यावर.
बरोबर आहे. आणि जे येणारी काही सोबतीला मंडळी असते तुमच्या, अं, बघा कधी हारो किंवा जिंको, पण कायम घर घरातून सोबत यायचा, मैदानातून सोबत जायचा, काय बोलाल?
तर पूर्ण सगळी मंडळी आता जातावली सगळी बर बरोबरच जातील, एकसाथच जातील पूर्ण, काय एवढं या नाही त्यात.
बरोबर आहे. आता जी गाडी आहे, जी गुरुच्या गाडीची सुट्टी वगैरे कोणी केली आज?
गुरुजी दिवेश मडवी स्वतःनी सुट्टी आज सुट्टी गेली, बाल्यामा असतो पण आज दिवेश सांगितला तू सुट्टी करून बघ कसा होतं, तर ते- त्याच्यावर सुसाट निघाला तो.
बरोबर.
हां, तर उडीला दोन चकडा अंतर त्यांना देऊनच पुढे पळाला बजरंगानी. हा
बरोबर. आता मला वाटतं उसटण्याच्या मैदानाचा आपण प्रश्न घेतला, शिस्त पद्धतीचा मैदान बोलला ना, तर त्या मैदानामध्ये उसटण्याचं आवर्जून नाव घेतलं जातं.
हम्म. उसटण्या नाव येतं पूर्ण, उसटण्याचंच नाव येतं.
काय बोलाल, काय बोलाल प्रवीण दादाविषयी काय बोलाल?
प्रवीण दादा आपले ते सगळे आपले घरचेच संबंध आहेत सगळे, उमेश झाला सगळे पूर्ण, सूरज गाडगे आहे, सगळी ती टीम आपले घरचेच आहेत पूर्ण, आपल्याला सपोर्ट करतात, कसा काय नियोजन केला काय सगळं ते विचारपूस करतात पूर्ण.
बरोबर. चला, तुम्हाला आजच्या या तुमच्या दावणीच्या जी गुलाला झाली तिच्यासाठी खूप खूप अभिनंदन आणि पुढची वाटचाल पण अशी चांगली राहो या माझ्याकडून शुभेच्छा असतील.
Thank you. तुम तुम्हाला पण या.